इथं संभाजी राजे भोसलेनं आपले तुकडे तुकडे या देशासाठी, मातीसाठी केले. तुझ्या अंगात जर रक्ती आहे, दूध आहे, समाजसेवेसाठी, देशसेवेसाठी, गाव सेवेसाठी कमाव ना. रिकामी पिऊन कशाला शरीर खचवतो? अरे हाच तुमचा जिल्हा आहे ना. औरंगजेबा त्याच्यावर जेव्हा बांधून आणलं संभाजी राजेला, जेव्हा सर्व सभा म्हणते मान खाली टाक, मुजरा कर, संभाजीचे शब्द आहे, छत्रपती संभाजी शिवाचा छावा होय. गर्दन कटेल पण मुंडकं टेकणार नाही तुझ्या समोर. डोळे दाट करू नको, अरे उघडून का, पण डोळा लपकणार नाही तुझ्या समोर. डोंगरे तुटतील पण पाय टेकतील नाही तुझ्या समोर. काय शब्द आहे? हात शाटून का, पण मुजरा होणार नाही. मुंडकं टेकते ते संत आहेत, भगवंत आहे आणि मायबाप आहे. शिर कटेल पण तुझ्यासारख्या लोकांच्या समोर माझं मुंडकं नाही कटणार. एक एक बोटी या भारत मातेसाठी, या देशासाठी संभाजी राजानं दिली. आणि तू चांगल्या कुलात, चांगल्या घरात जन्माला आला, तरुण आहे का, डिग्री प्राप्त केलेली आहे, ग्रॅज्युएशन झालेला, डीएड झालेला, बीएड झालेला, एमकॉम केला, बीकॉम केला, बीएससी झाला, एमएससी झाला, एवढ्या डिग्र्या प्राप्त करून तुला देहाची किंमत नाही. सांगणारे थकले तरी तू सुधरत नाही. या मातीला बोजा आहेस रे तू. काय यार, काय केलं तुला कमाई आयुष्यामध्ये? 16व्या वर्षी शिवाजी राजा आई जिजाबाईला काय म्हणता? आई जिजा, महाराष्ट्राची कुलस्वामिनी, तुळजापूरची भवानी, शपथ घेतो जगदंबेची, हिंदवी स्वराज्य स्थापन करणार, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवणार, तरच समजतो महाराष्ट्राच्या कुशीमध्ये छत्रपती शिवाजी आले, नाहीतर राजाच पैदा झाला नाही. हे.